रडू नको बाळा, रडू नको. चिल बेबा.
टानिकचा फवारा.
इकडे मारणं सुरू. ठेवलंय बाहेर निघासाठी काढून आले वांग्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. आपल्या आजची सुरुवात आपल्या वावरातून झाली. पूर्ण वावरात पाणीच आहे. आपल्या वावरातली पराठी पाहून घ्या अशी. इकडे आहे फवारा मारायचं काम यायचं. हा, काय काय झालंय? कुठून यावाले आणायचं आहे? हो, इथून ते सुटलं नाही. मी सांगतो ते कोण सुटलं. ते घाई घाईत नाही हे झालं काय तवा त्याच्या आणि तेवाला सुटलं बाई हे वाला तवा ते कमी जास्त कमी जास्त झालं असं. जाऊ दे ना पराठी इकडे हे झालं नाही म्हणून काय. हा, कुठं? तर भाई साहब, इकडे झाड लागन काय? ते लहान लहान नाही, चांगली दिसू राहिली पराठी. का खातही लागलं ना? लागलं नाही खात? हा.
लागलं. त्या दिवशी पाणी नाही आलं ना.
केव्हा खात दिलं तेव्हा? नाही तर अजून लागलं असतं.
नाही, म्हणजे मुरलं ते.
कोण कोण होतं खात द्यायच्या? दोघंच? हा, बापरे, खूप मेहनती आहे तुम्ही तर. हा, पूर्ण शकली आज. भाई साहब, ये कोणचा ब्रँड? पूर्ण पाणी आहे तिकडे, भल्ले पूर्ण दिशे.
औषध टाकून घ्या.
हा, पाहिजे बाल्टी. हे दोन्ही जोडपे आज मस्त मारणार आहे फवारा. हा, हलका हलकाच मार लागतो त्या तिकडे तर माराच नाही लागत. ह्या इथून हे एवढंच तर मार लागत, हे एवढं हे हे. हा आहे ना, जास्त तिकडे नाही मार लागत, ते राहून राहिलं तर चालतं. पाच तरी सात आठ पंप लागते, सात आठ. हा. तर गाईज, आजचा असा विषय आहे, वातावरण असं एकदम पूर्ण खुलून राहिलं आज थोडंसं. कंटिन्यू 5 ते 6 दिवस पाऊस होता, त्याच्या चक्करमध्ये पाहून घ्या पूर्ण वावरात बी पाणी जमावून गेलं. इच्छी दिसून बी नाही राहिली पराठी. हा, डुबीत काम आहे.
40, 30, 60.
70.
काय म्हणे मग?
कोण? काही नाही. हे विचारत होते तिथं, हे बाबाचं काम आहे. कामाचं काम केलं, खतम विषय आपलं काय. हा?
पाणी ओढतो म्हटलं तिथं. मीठ टाकून घे जा.
मीठ पद्धत त्याच्यावर. खरंच. ते कवापासून टाकू राहिलो माहित आहे, ते इथे गेलतो मी. कुठं मध्ये आपलं उज्जैन, तेव्हापासून टाकू राहिलो. ते तुमच्या इथे काढला, ते तुमच्या नावानंच केलं मी ते त्याच्या. तर भाई गाईज, आम्ही चाललो आता पाणी आणाले. चालला वावरातला व्ह्यू पाहून घ्या तुम्ही आपल्या. अजून पाय तर चांगले फसून राहिले त्याच्यावर. फक्त तुमचेच व्हिडिओ आहे. तर गाईज, आपल्या ह्या चॅनल मॉनिटाईज झाला तर येईल देऊ ते सॅलरी, सॅलरी बेसवर राहील आपले. <laughs> नाही उज्ज्वलाबाई? उज्ज्वलाबाईचा कंटेंट राहते स्पेशल. उज्ज्वलाबाई, सासा सुनबाई उज्ज्वलाबाई, असं काही नाव द्या लागत हा. काय? <laughs> काय आलं? तुमची जोडी मस्त आहे सासा सुनाची. तर गाईज, या सासा सुनांचा कंटेंट चांगला चेंज करायला लागणार आहे आपल्याला ह्या चॅनलसाठी. सध्याची कंडिशन तर आपली अशी आहे. हे पाहून घ्या उज्ज्वलाबाई. कसं वाटते उज्ज्वलाबाई तुम्हाला या वावरात?
चांगलं.
हा?
चांगलं वाटते.
हे इकडे पूर्ण फवाराचं मान्य आहे. हे काय लिहिला पंप देईना?
हे इथून भरून नेतो, एक गुंड मी भरून नेतो.
तर आता आम्ही पाहून घ्या, पाणी काढून दाखवतो तुम्हाला इथून. चांगलं काम भारी आहे. माहित आहे, हालत टाईट आहे म्हणा पूर्ण सर्दीनं, पण तरी करू. हे पाहून घ्या, हे विहीर आहे आपलं लहानसं. पाणी काढणे इथून, पंपात भरणे आहे आणि तिकडे आपल्या वावरात जाऊन मारणे आहे. एवढंच काम आहे, जास्त मोठा शेड्यूल नाही आपला, लहानसाच आहे. हा?
येवल्याचा चेतन.
गेला सर.
आला.
मला जा लागत होता आज पचमढी. आज नाही, 2 दिवसा पहिले. हा, कुठं फिरायले?
बालाजी हे इथं.
हा.
रामा कोण्याले.
हा.
मग केला म्हणे कृपालीच्या नवऱ्याला फोन.
हा.
का भाऊजी, तुम्ही कुठं आहे? मला भूक लागली.
हा, गायब पण.
हॉटेल गिटेल कुठं आहे बा?
हा.
तर म्हणत होता म्हणे, "त्याच्या तिकडे, तिकडे आहे बा."
हा.
असं म्हणत होता.
थोडं होता म्हणे का गावात?
आलाच नाही म्हणे, फोनच नाही केला म्हणे मग डबल. आता येऊ दे म्हणे, त्यांची चांगली काढतो म्हणे वरात.
हं.
का बाबा, तुम्ही म्हणता का गावात या आणि तुम्हाला फोन केला.
हं.
तुम्ही मा बहिणीचाही फोन नाही दिला.
त्यानं याले मागायला पाहिजे गौऱ्या, आपला पिंक्याला मागायला पाहिजे. हा?
भूक लागली होती म्हणे मला म्हणे.
हा. कोणासोबत गेलता तो?
मित्र होते.
एकटाच?
नाही रे, मित्र होते म्हणे.
हा, हा.
ते देवी नाही का कोणती? ते देवी पाहिजे म्हणे. पचमढीला जात होतं म्हणे. म्हणून नाही गेलो.
लय जण पाहिजे आमच्या इकडे, आम्ही घुमून राहिलोच आता. हा? धनवा भैया.
कोणाले?
काय?
हो.
हो. अजून आलं पाहिजे आपण ना. माझ्या लक्षात नाही. पाहिजे जास्त समोर नका जाऊ दे, खसन.
तुलाच काय ना?
दसकंडी आहे सारी.
अरे म्हणा, अरे म्हणा.
पाच आणले होते हो, अजून घ्या लागत होते. किती पंप झाले? किती? भरून घेऊ का? काय म्हणते बाबा? तर गाईज, आजचा व्ह्यू तुम्ही चेक करा, असं काही आहे. भरला?
टाकू का? कोणा गावची वय रे? हो का? कुठे चालले मंदिरात?
पाणी पाहायला आले ते.
नाही, ते हे पाहायला आले शिकारी. है ना रे? हा, या त्या दिवशी आलता ना. असं का? हा.
हाकलते ते. हाकलते ते.
नाही हाकलत. ते काय म्हणते, ते तिकडं रस्ती बांधत जा म्हणे, ते पूर्ण फुल बनन, फुल भरन ना, तेव्हा पेराले येत जा म्हणे.
पेराले का पोहाले?
पोहाले.
जाऊन फसला म्हणजे राय म्हणे, काका जाते ड्युटीवर आणि तुला राहायचं म्हणे इथं.
आम्ही बरोबर पोहतो, आम्ही बरोबर
पोहता येते का तुम्हाला?
हो.
इथं आता पोहू राहिला?
लोकं पण पाणी नाही, आता पोहायला बेकार होईल.
मग बाहेर कसे निघता? याच्या पहिले पोहले का तुम्ही याच्यात?
लई बार पोहलो.
काय बोलता?
इथे आहे ना चालू.
बाहेर नाही निघता येत, इथून बाहेर कशी निघते मग?
दोस्त आहे का वडाले?
कवा कवा तर मी
अबे, हे तर चांगलाच आहे.
गेले का तुम्ही निघतच नाही?
ते तिकडं नाही.
ते लय खोल आहे.
ह्या इथं पकडून निघते का असे? हा, हा. सारेच जण पोहते का याच्यात? या भितर चांगला स्विमिंग पूल बनवला याच्यासाठी. हो. तर गाईज, यायचं काम झालंय. हे आता भरते, नेते. इकडे पोहासाठी रेडी आहे. <laughs>
इकडे घ्या पहिले, हवा आहे तर नाही तर पाहिजे.
कोणत्या वर्गात आहे तुम्ही? नववीत. या होता माझ्यासोबत ता गावचा तो सागर. साईडले. गाईज, तेवढं पाणी आहे? जास्त पाणी नाही म्हणजे इथं. हा? अबे. चांगला स्विमिंग पूल बनवला याच्यासाठी. अजून बनवते काका, त्याला सांग जा. तू नाही जात का? तुला नाही पोहतात? हा? अरे बरोबर आहे, त्याही विचार आहे. मग हे आल्यावर तू जाशील का? तुम्ही पोहतात नाही? बरोबर आहे मग. बाहेर निघासाठी काढू आले मग. भाई, मस्त जमली याची तर. तर गाईज, आपलं भोंग्या इथं आणलं मी ना. आता आपलं हे, आता इथून फवारा मारायला सुरुवात झाली पूर्ण. आता फवारा मारते. मी चाललो घरी, काऊन का आज मारू शकलो असतो, पण आपली हालत आहे खराब. काय चांगला रप्प रप्प तर नटला असता. बरं, मग मरो का नाही मरो तिकडे. हा, कारण की नुसतं आल्याने असं एकदम एवढं सर्दी आहे पण. असा विषय आहे. उज्ज्वलाबाई लागल्या कामी आपल्या. इकडे अशोकरावजी यांचे मिस्टर बी लागले त्यांच्या कामी. आणि पोट्ट घुबून राहिला आता घराकडे जाऊन. <laughs> हे काय जवळ हे याचं होय ना? कोवळे लागन का कोवळे दिले? अरे बापरे.
बल्ले पोहू राहिले ते गाईस, ते तिकडे पोहू राहिले. ते त्याचे दुसऱ्याची विहीर आहे, आपली आहे इकडे स्वतःची आहे. नाही, स्वतःची आहे ना आपली आहे. उज्ज्वलाबाई यांची मालकीन पाटलीन बाई उज्ज्वला वाघ. तर गाईज, आजचा ब्लॉग मी यायचा इथंच एंड करतो, काहून का आपण चाललो बाहेर, तर पूर्ण कंटिन्यू केला असता. तर भेटू मग नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर गाईज, या पराठी पाहून घ्या, मीनं केला चोसाना, एवढा मारला मीनं. आणि इकडे बाबानं मारला, इकडे मीनं मारला आणि मायात चांगला कमी मेलं म्हणते. काय टेन्शन उज्ज्वला बाईलेच बाया. कसं मग हा?
मारायला
गा, रडू नको बाळा, रडू नको, चिल बेपा.
टानिकचा फवारा.
इकडे मारणं सुरू आहे अजून.
उद्या एक महिना होतो पराठे.
चला, असो, काम तर केलं मी काही. हा, काम करण्याचे महत्व आहे, सुरुवात करणं मेन आहे, मग ते काही हो. चला, येतो मी, येतो बाई, tata, bye bye, see you.